माने, या या, समोर या, समोर या.
इकडे इकडे.
हे बघा,
ओ हो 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 मालक, या या या. लभ्य लाभ, अलभ्य लाभ, अलभ्य.
हे बघा, मी इथे अशासाठी आलो होतो की
नाही, तुम्ही कशासाठी जरी आला असलात तरी तुमचे चरण या खोलीला लागले काय कमी महत्वाची गोष्ट आहे?
हे बघा, मी
सकाळी सकाळी तुमचं दर्शन घडलं की माझा सगळा दिवस आनंदात जातो.
हे मला असं म्हणायचं आहे की
आणि इतका ते तुम्ही खुशाल म्हणा. हो, पण चहा घेणार?
काय,
गरीब भाडेकरूचा गोड चहा
अहो मी गोड काय खात पित नाही हो, मला डायबिटीस आहे.
बिन साखरेचा करतो,
हा बिन साखर. हे बघा, हा जो तुमचा भाऊ इथे येऊन राहिलेला आहे ना, त्याचं दरमहा 35 रुपये भाडं तुम्हाला जास्त द्यावं लागेल. ही खोली मी फक्त तुम्हाला एकट्याला दिलेली होती.
ते बघता येईल.
बघता येईल काय?
अरे हो, कालपासून मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणतो, सारखा विसरतोय मी.
हा, काय काय झालं? कशाबद्दल?
डायबेटीस बद्दल.
फार त्रास होतो तुम्हाला सांगतो, मला फार त्रास होतो.
या डायबिटीसवर एक रामबाण औषध आहे, Complete cure.
काय सांगताय काय? काय सांगताय काय?
इस्रायलमध्ये
इस्रायलमध्ये मग मला काय उपयोग?
माझा एक मित्र चाललाय ना इस्रायलला.
धनंजयराव, तुमच्या मित्राला सांगाल माझ्यासाठी औषध आणायला. तुम्ही माझ्यासाठी औषध आणलं ना, फार फार उपकार होतील माझ्यावर.
अहो, उपकाराची कसली भाषा करताय तुम्ही? हो, तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण एक अडचण आहे.
नाही नाही हो. हा, कसली
नाही, अडचण म्हणजे तशी काही विशेष नाही आहे, पण आहे आहे ना, आहे.
कसली अडचण आहे? आहे काय? हा
काय, त्या औषधाला 50 रुपये पडतील.
हो मग नाही, हा
हा, नाही नाही नाही, मी दिले ते तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे, पण सध्या काय माझं पाकिट अशक्त आहे.
हा मग हा
दिले तुम्ही, नाही नाही.
हो, असं काय करताय तुम्ही? काय काळजी करताय तुम्ही? एवढं माझ्यासाठी करताय. हे घ्या, मी देतो ना तुम्हाला 50 रुपये, घ्या. हे काय तुमच्या डोळ्यात पाणी?
तुमच्यासाठी एका मामूली औषधाला मी 50 रुपये खर्च करू शकत नाही.
हा हा हो, काय झालं?
थू, धिक्कार असो माझा.
अहो जाऊ द्या हो, तुम्ही काय एवढं मनावर घेताय?
पण 50 रुपये मी देऊ शकत नाही.
हा अहो ठीक आहे, अहो ठीक आहे.
पण 50 रुपये मी,
नाही पण ते औषधाचं मात्र विसरू नका.
काही काळजी करू नका तुम्ही.
हा
चहा घेणार?
हा, नको नको, आता एकदम औषधच घेतो. काय नाही पण ते विसरू नका मात्र. वा वा वा, अहो ऐकलं का, यांनी माझ्यासाठी 50 रुपयाचं रामबाण औषध शोधून काढलेलं.
मॅडम, तुम्ही मला बोलवलं?
बायकांचा वेढा उठला, सरळ बोलता येत नाही.
कोणाला? हा, मला येतं ना. काय ते सहज गमतीनं.
शडाप. आज पुन्हा तुम्ही लेट आलात. आजची ही तुमची 6वी खेप.
सातवी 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 खेप.
वर तोंड करून बोलता आणखी?
नाही, खरं ते बोललो ना मी. काय आज मी वेळेवर होतो होतो वेळेवर येणारच होतो, पण त्याची काय गंमत झाली.
आला नाहीत.
अहो, घरातून वेळेवरच निघालो, पण वाटेत सायकलच पंक्चर झाली. हो, गेल्याच महिन्यात नवीन ट्यूब टाकून घेतली होती, पण हल्लीच्या ट्यूबचं काय खरं नाही हो. अहो, तुम्हाला सांगतो, इंग्रजांच्या काळात ज्या ट्यूब्स मिळायच्या ना, त्या कात्रीने कापल्या तरी माझ्या
मिस्टर माने, तुमचं सायकल पुराण बंद करा.
करतो.
तुमचा हा बेशिस्तपणा मला अजिबात आवडत नाही. गिऱ्हाईकांना वाट बघायला लावणं गैर आहे.
नाही नाही, गे
हे पहा, तुमची सायकल पंक्चर होत असेल तर तुम्ही बसनी येत जा.
पण बस सुद्धा पंक्चर होते कधी कधी, होते ना पंक्चर.
मिस्टर माने, तुम्ही तुमच्या कामाला जा. यापेक्षा अधिक मी काही एक बोलू शकत नाही.
सावकाश बोल नको.
हा, तर मी काय म्हणत होतो, अरे वा वा.
पेपर तयार आहे तुमचा, पेपर तयार आहे.
हा तिसरा माणूस कोण आहे?
कोण?
कोण काय?
हा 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 शंतनूचा मित्र आहे.
हा शंतनूचा मित्र आहे.
पहाटे तिथं अभ्यासाला आलाय.
हा हा
काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात.
हा हा.
तुम्ही केला होता काय कधी अभ्यास?
काय
नाही.
काय हो, तुम्ही तिघे राहता इथे, चार कब्बशा कशा?
हा ठीक आहे जण. 4
हम्म हम्म
2 कप चहा मला लागतो दररोज सकाळी, 2 कप चहा लागतो.
हा हा. होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे.
हा, हा.
इलाज आहे ना त्याला, इलाजच नाही.
हो.
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला.
परशुराम
ये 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 ना ये. हा माझा मित्र. मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायलला जाणार आहे, तोच हा.
अरे वा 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 वा.
इस्रायल, हा हा, इस्रायलला, इस्रायलला जाणार आहे.
इस्रायलला, इस्रायलला.
कशाला जाणार आहे रे?
मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल?
हा,
तेव्हा तुम्हाला काय म्हणालास की त्याला 50 रुपये नाही 70 रुपये पडतील, 70 रुपये
हा हा, म्हणालो होतो, तेच न्यायला आलोय.
म्हणालास ना, तेच घ्यायला आलाय.
अच्छा अच्छा,
औषध घेणार ना तुम्ही?
आणायचंय तर?
आणायचंय ना?
हो, ऐकलं मी ते.
70 रुपये म्हणतोय.
हे हे घ्या 20 रुपये आणखी, लक्षात ठेवून घेऊन या औषध.
हो हो हो
तुम्ही काय काळजी करू नका, औषध आणतो तो, वाट बघा.
हा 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 हा, बरं येतो परशुराम.
आणणार ना तो म्हणजे काय? अरे वा,
हो, या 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 या.
हे घे 20 रुपये.
ते इस्रायलचं काय?
तुला काय करायचंय? 20 रुपये घे.
मला काय करायचंय? 20 रुपये मिळाले, इस्रायल गेलं बोंबलत.